नमस्कार, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फे आपले स्वागत. विद्यार्थी मित्र हो, आपण कादंबरी या साहित्य प्रकाराचा अभ्यास करीत असतो. या साहित्य प्रकारातील उपप्रकार समजा अभ्यासाच्या सोयीसाठी जे पाडले जातात त्यापैकी प्रादेशिक कादंबरी या विषयाची आज आपल्याला चर्चा करायची आहे. या चर्चेतून प्रादेशिक कादंबरीचं स्वरूप आणि मराठीतली प्रादेशिक कादंबरी जी आहे तिची जी वाटचाल आहे याबद्दल काही एक माहिती आपण करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर चंद्रकांत वर्तक. हे मराठीतले एक महत्त्वाचे समीक्षक आहेत, कथाकार आहेत, विशेषतः प्रवास वर्णनाचे अभ्यासक पण आहेत. तेव्हा नमस्कार सर.
नमस्कार. हां
मी प्रादेशिक कादंबरीबद्दल आपण अगदी अनौपचारिकरित्या पण हा जो वाङ्मय प्रकार आहे किंवा या वाङ्मय प्रकाराची वाटचाल जी आहे ही आपण समजावून घेणार आहोत.
हां होय.
तर मला असं वाटतं की हे प्रादेशिक कादंबरीमध्ये प्रादेशिक या विशेषणाचं काय म्हणजे असं स्थान काय, म्हणजे त्याचं कसं स्पष्टीकरण करता येईल?
विशेषतः प्रादेशिक याचं स्पष्टीकरण असं करता येईल की एखाद्या कथानकाच्या बरोबरीने कथानक जितकं महत्त्वाचं आहे तितकाच महत्त्वाचा प्रदेश सुद्धा आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
कारण प्रदेश नसेल तर त्यातली माणसं येणार नाही, तिथली माती येणार नाही, त्या भाषेचा सगळा डौल येणार नाही.
हम्म. हम्म. हा हा.
प्रदेशच सगळं खरं म्हणजे निर्माण करत असतो, त्याला आपण पर्यावरण म्हणतो.
हम्म. हम्म. हम्म.
कथानकात सुद्धा किंवा कादंबरीमध्ये सुद्धा एक पर्यावरण असतं.
हम्म.
हे पर्यावरणाचं मुख्य काम कोण करतं तर प्रदेश करतो.
हम्म.
आणि म्हणून प्रदेश हे प्रादेशिक कादंबरीचं खरं म्हणजे प्राण आहे, अगदी प्राण आहे.
हा हा हा. होय, बरोबर आहे. म्हणजे काय आहे सर, त्या प्रदेशाला स्वतःचं एक स्वायत्त असं स्थान मला असं वाटतं की प्रादेशिक कादंबरीमध्ये असतं.
बर बर
पण हे प्रादेशिक ग्रामीण असं एक थोडीस हे होण्याचा संभव असतो. हे वेगळं कसं करता येईल आपल्याला?
हां, याचं एक अगदी सोपं कारण सांगता येईल की तसं पाहिलं तर कुठलाही भाग हा प्रदेश असू शकतो.
हम्म. हम्म. होय.
आणि ग्रामीण याच्यामध्ये काय येईल की जिथे ग्रामजीवन, कृषी व्यवस्था, शेती हे जिथे महत्त्वाचं आहे तो ग्रामीण कादंबरीचा महत्त्वाचा घटक होऊ शकेल.
हा म्हणजे खेळ हा बरोबर, कृषी शेतीचे. हम्म हम्म. हम्म.
आणि ग्रामीण कादंबरी किंवा ग्रामीण कथा ही या ग्रामसंस्कृतीशिवाय उभीच राहणार नाही.
हम्म हम्म. हम्म. हा
की जिथे गावगाडा नावाचं पुस्तक आहे रात्री मात्र्यांचं, ते खरं म्हणजे याचा आधार असू शकतं की गावातली सगळी बलुतेदार पद्धत आज ती बदलून गेलेली, जाती व्यवस्थेची निदर्शक, हे सगळं ग्रामीण याच्यामध्ये.
हा. होय होय. हम्म.
पण उद्या एखादा मनुष्य मुंबई शहरावर लिहायला लागला आणि तर तो तो प्रदेश आहे, तिथे काही ग्रामीण भाग येत नाही.
हम्म. आणि तसे झालेत प्रयत्न सुद्धा. होय.
त्या मुंबई शहरावरची कादंबरी समजा अरुण साधूंची मुंबई दिनांक आहे, हां, तर ती प्रादेशिक कादंबरीचा भाग म्हणजे मुंबई म्हटल्यानंतर त्या शहराचे ते वैशिष्ट्य आहे, समुद्र आहे, तिथलं भयंकर गर्दी आहे, कारखाने आहेत, माणसांची सतत होणारी धावपळ आहे, नऊ पस्तीसची लोकल पकडून जाणं येणं आहे, हा सगळा भाग त्या कादंबरीमध्ये.
ही सुद्धा होय प्रदेश विशिष्टच कादंबरी आहे. होय होय, म्हणजे लव्हाळी ही कादंबरी.
तिथे नांगर येणार नाही, तिथे बैल येणार नाही, पण लोकल ट्रेन नक्की, प्लॅटफॉर्मवरची.
हा हा म्हणजे सर असं दिसेल बघा की माणूस आणि त्याचा प्रदेश हे तुम्हाला जिथं वेगळे काढता येणार नाहीत ना, मला असं वाटतं की
हां हां तो ते प्रादेशिक ललित साहित्याचं निदर्शन.
तो माणूस जो उभा राहील, हे खरं तर लेखक जेव्हा पात्र निर्मिती करीत असतो ना, तर अप्रत्यक्षपणे हे स्थलकाल संबद्ध जे वातावरण आहे, म्हणजे त्या स्थळाचं आणि तो असलेला जो काळ आहे, हे कुठेतरी त्याच्या मनामध्ये असतं.
हां, बरोबर बरोबर.
म्हणजे निसंदर्भ करून नुसतं पात्र नाहीच उभं राहू शकत, ते ते त्या मातीतून त्या प्रदेशातून एक प्र हम्म
नाही, कधीच येणार नाही, कधीच येणार नाही. त्याचा पायाच आहे प्रादेशिक प्रादेशिकता हा पायाच आहे, तो घटक वगळून चालणार नाही, तो उभाच राहणार नाही.
हा नाही नाही चालणार, बरोबर. म्हणजे खास जसं तुम्ही आता मुंबईचं जे म्हणालात ना, तो मुंबईकर माणूस असं म्हणजे कोकणी माणूस, हे आपण हा म्हणजे एक स्वभाव वैशिष्ट्ये जी आहेत ना ती सुद्धा आपण त्या मातीशी निगडीत करून टाकलेली.
येस, गोव्याचा म्हणून बरोबर, हां, अगदी बरोबर.
अर्थात माणसांच्या स्वभावाची अशी सरासरी किंवा सामान्यीकरण करता येणार नाही, पण
स्थूलमान हे असलंच पाहिजे.
पुन्हा आणखी हे जे विशेषण आपण आता प्रादेशिक कादंबरी असं प्रादेशिक असं वापर, हे तुम्ही मूल्यात्मक मानणार आहात, हे काही मूल्य होऊ शकेल.
माझ्या दृष्टीने ते मूल्य आहे, कारण ते वगळूच शकत नाही ना आपण.
हम्म
जी मूल्य गोष्ट कोणती असते की जी एकूण आपल्या स्थायीभावाशी निगडीत असते, आणि स्थायीभावाशी निगडीत असलेली गोष्ट आपल्या जीवनाचा सगळा व्यवहार करत असते.
हम्म हा हा
जीवनाचा व्यवहार करणारच मूल्य असतं. त्या प्रदेश हे जर सगळं करत असेल तर ते मूल्यच मानलं पाहिजे.
होय बरोबर. माणूस हा त्याच्या मातीशी, त्याच्या दऱ्या डोंगरांशी, आजूबाजूच्या या निसर्ग घटकाशी, हा खरं तर काय झालंय की माणूस आणि निसर्ग हा ही जी जाण नंतर वाढीस लागली असेल, एकूण माणसाची जशी एकूण आदिमानवापासून ही जी वाटचाल होत गेली असेल, पण आपण कुठंतरी या धर्तीची लेकरं आहोत, या निसर्गाचे घटक आहोत.
बरोबर. हां,
म्हणजे आई आणि मुलाचं जे नातं असतं ना, तर मला असं वाटतं माणूस आणि त्याचा प्रदेश जो आहे ते हम्म
एक तुम्हाला गंमत सांगतो बा की या निमित्ताने मला दोन कादंबऱ्या अगदी वेगळ्या लेखकांच्या आठवतात.
बर होय
पवनाघाटचा धोंडी. अहो, धोंडी म्हणून पवनाघाट काढूच शकणार नाही, पवनाघाट आहे म्हणून धोंडी आहे, आणि धोंडी त्या ह्याच्याशी हां इतकं एकजीव झालेलं आहे की आपल्याला त्यांच्यामध्ये वजाबाकी करता येईल, गुणाकार जरूर करता येईल.
हो धोंडी तसा का तर पवना काठ हेच त्याचं पुन्हा कारण, त्याचा काळ हम्म नाही करता येणार. हम्म
तसंच गारंबीचा बापू, की गारंबी आहे म्हणून बापू आहे, निव्वळ बापू नाही आहे, तो गारंबीचा आहे.
हो हो म्हणजे चांगलं उदाहरण. हो
आता आणखी एक तुम्हाला सांगतो गोष्ट की गारंबी कशी तयार झाली.
हा
मुळात गारंबी नावाचं गाव नाही आहे, गमतीचा भाग सांगतो, पण गारंबी ज्या गावावरती आधारलेली आहे त्याचं नाव आसूद असं आहे आणि ते हरणीच्या सप्तक्रोशीतलं आहे.
होय, हा ते गाव आहे. हम्म हम्म हम्म
आणि बापू रेखाटताना त्या आसूदमधली माणसं कशी असतील, ती गारंबीमध्ये कशी वावरतील, तुम्ही पहिलं प्रकरणच गारंबीबद्दल आहे त्या पुस्तकात.
हम्म गारंबीबद्दलच आहे.
तर असं प्रदेश हा सगळ्या गोष्टींना घेऊन येणार.
हम्म म्हणजे त्या पात्राच्या कृती असतील, त्याचे संवाद असतील.
हां, इथे एक मी तुम्हाला वेगळी गोष्ट सांगतो, जरा वेग वेगळी म्हणजे तुम्ही बाकी शालिवाहनाची गोष्ट आहे की उत्तरेचा सम्राट जेव्हा दक्षिणेवर स्वारी करतो तेव्हा तो इथल्या मातीतून सैनिक निर्माण करतो आणि ते सैनिक जिवंत होऊन लढाई करतात, त्या सम्राटाचा पराभव करतात.
हम्म होय. हम्म हम्म होय.
प्रादेशिकतेमध्ये हेच आहे की त्या मातीतून उभा राहणारा मनुष्य तो प्रदेश जिवंत करतो आणि म्हणून तो सगळीकडे वावरतो.
हम्म माणूस. होय.
मग तो शेती करेल, नदीवर जाऊन मासेमारी करेल, देवळात जाऊन पूजा करेल, रथयात्रेमध्ये भाग घेईल, ते सगळं त्याच्या श्वासोश्वासा इतकं महत्वाचं आहे.
होय. बरोबर. हे म्हणजे एखादा प्रदेश जर घेतला तर तिथलं लोकजीवन असेल, तिथली संस्कृती असेल, परंपरा असेल, जीवन संकेत असतील, रीतीभाती असतील, किंवा हे समूहामध्ये घडू शकणारं विशिष्ट प्रदेशातलं जे भावनाट्य आहे ते मला असं वाटतं की या प्रादेशिक.
बरोबर बरोबर. हां, अहो व्याघ्रेश्वर नसेल तर गारंबीचा बापूच नसतो.
हो नाही, बरोबर.
हां,
म्हणजे या सर्वांमधून मग ते लोकरीती असतील, बोली भाषा असेल, त्या लोकपरंपरा असतील, त्यातून ही माणसं अशी उभी राहत जातात.
बरोबर.
किंबहुना त्या मातीचे गुणधर्म आणि पात्रांचे गुणधर्म हे जवळपास सारखे असण्याची शक्यता.
हां, एक तुम्हाला यातनं मला आठवलं ते सांगतो की गारंबीचा मध्ये असा प्रसंग आहे, पाऊस पडत नाही, दुष्काळाचे चिन्ह दिसतात, तर सगळं गाव भार्गवरामा पाणी दे, परशुरामा पाणी दे असं करत जातं.
हम्म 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 होय. हम्म
आपल्याकडे पाऊस नसेल तर शंकरावर अभिषेक करतात.
होय.
असं मुंबईमध्ये कोणी करताना दिसेल का?
हा, म्हणजे पावसासाठी.
मुंबईमध्ये पावसासाठी अशी माणसं चाललेत, हे मुंबईचं वैशिष्ट्य नाही.
हा. हम्म
मुंबईचं वैशिष्ट्य वेगळं आहे त्या प्रदेशाचं, तिथे त्या प्रदेशाप्रमाणे माणसं वागतील.
बरोबर
असा तुम्हाला प्रदेश हा सगळ्या गोष्टीशी, लोकसंस्कृती, लोकजीवन, रीतीभाती, चालीरीती, सण, उत्सव, इतिहास, हा हे स्वाभाविक.
बरोबर आहे. हम्म हा, पण तो स्वाभाविक आला पाहिजे सर. हे मग पेन्शनचं मला एक वाक्य आठवतं, ते असं म्हणाले होते की अहि अहेतुकपणे आणि अपरिहार्यपणे प्रदेश हा माझ्या कादंबरीमध्ये.
बरोबर बरोबर.
चला हो, आपण ठरवून आता प्रदेश आणूया.
आणि असंच दांडेकरांमध्ये सुद्धा,
होय, दांडेकरांचं म्हणजे
जसं मी पवनाघाटचा धोंडी म्हटलं, पूर्णामाईची, खरं म्हणजे पवनाघाट हा मा बारा मावळातला एक भाग, पण पूर्णामाईची लेकरं एकदम विदर्भातलं जातं, पूर्णा नदी आणि पूर्णा माईची लेकरं, यात जो षष्टी विभक्तीचा प्रत्यय हा उगा झालेला नाही, ती पूर्णा माय आहे आणि तिचीही लेकरं आहे.
होय होय. हम्म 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 लेखन हा म्हणजे पुन्हा
ती लेकरं तिच्याच अंगा खांद्यावर वाहणार.
म्हणजे त्या नदीचा जीवनरस आणि त्या परिसराचा जीवनरस घेऊनच ही माणसं.
बरोबर, सगळं
हे मला आणखी दांडेकरांची एक कादंबरी आठवते सर, म्हणजे वेगळा जरी भाग असला तर माचीवरला बुधा जो आहे, हा माचीवरला बुधा मुंबईला जातो आणि त्या संस्कृतीमध्ये तो कदाचित निसंदर्भ जेव्हा ठरायला लागतो तेव्हा पठाराकडे पुन्हा परत येतो.
बरोबर. हां हां बरोबर.
हे पठाराकडे परत येणं जे आहे म्हणजे प्रादेशिक कादंबऱ्यांमधली जी पात्र आहे ना त्यांचं हे जे नातं, म्हणजे आपण ते पूर्णामाईची लेकरं म्हणालात किंवा हा जो नदी काठचा संदर्भ आपण घेतला तर तो आपलं एक भावनिक नातं जे आहे हे प्रत्येकाचं
भावनिक म्हणजे तो तिथला मनुष्य तिथे रुजलेलाच असतो.
रुजलेलं असतं. बरोबर आहे.
ते रुजणं हे महत्वाचं.
या प्रादेशिकतेचा विचार करताना मला असं वाटतं की आपण जर थोडंसं मागे गेलो, आपण एकदम पेंडसे यांच्याकडे येण्याऐवजी, तर सुरुवात कुठून मानता येईल साधारणतः?
हो, सुरुवात अशी तुम्हाला दिसेल की या बाबतीत रवा दिघ्यांचं नाव घेता येईल.
हम्म होय, हे बरोबर आहे.
तिथे म्हणजे पाणकळा किंवा आई शेतात.
एकोणावीसशे एकोणपन्नासची कादंबरी आहे सर पानकळा ही.
हां, आणि आणखी एक तुम्हाला जरा विचित्र वाटेल पण संदर्भ द्यायचा झाला तर हरिभाऊनी काळ तर मोठा कठीण आहे नावाची गोष्ट जी आहे ती हा ती प्रदेशाशिवाय शक्य नाही.
हा हम्म होय होय, महाराष्ट्रातला दुष्काळच येतो.
काळ कठीण नाही, सगळा काळ जो आला अंगावर तो त्या प्रदेशात निर्माण झालेल्या परिस्थिती, म्हणून रामजी शेतकऱ्याची गोष्ट.
हम्म हो, हम्म प्रदेशाच्या आला आणि म्हणून त्या माणसांवर पण आला. रामजी शेतकऱ्यावरही काळ आला आणि त्याच्या बैलांवर सुद्धा आलेला आहे.
बरोबर. हा, तर असं तर दिघ्यांच्या पासून जरा या गोष्टीला म्हणजे प्रदेश हाच एक पात्र होणं, प्रदेश हेच एक स्वभाव चित्र होणं,
म्हणजे हम्म हम्म नाही नाही म्हणजे नाही तर काय होतं, होय, नाही तर एक धोका यातनं असा संभवतो की चला प्रदेशाचं चित्रण करूया, अशा पद्धतीने जर कादंबरीकर जायला लागला तर ती केवळ पार्श्वभूमी होते.
ते खोटंही वाटेल.
होय, म्हणजे पटणार नाही ते, म्हणजे पात्र एकीकडचा आणि प्रदेश दुसरीकडचा असं एक काहीतरी संमिश्र चित्र. किंबहुना चला एक सफाईदारपणे आपल्या एखाद्या लेखकाला वर्णन कर वर्णनाची शैली आहे, ताकद, म्हणून मग तो नद्या, डोंगर, दऱ्या, फुलं, झाडं, पानं काय असतील त्या प्रदेशाचीच वर्णनामध्ये रमायला लागला की ती माणसं हळूहळू त्या प्रदेशापासून एक दुरावायला सुरुवात होते.
आणि आणखी एक गोष्ट या संदर्भात मला वाटतं महत्त्वाची आहे, ती अशी की हे लिहिणारा जो लेखक आहे तोही तसलाच असला पाहिजे.
आणि असं होऊ नये मला असं वाटतं. हम्म हम्म हा, तो त्या मातीतला सर, हा बनगरवाडी सारखं उदाहरण सर आपल्याला घेत आहे.
हां, तो तो त्या रंगाचा असला पाहिजे, त्या वृत्तीचा असला पाहिजे.
होय,
म्हणून बघा की बोरकर गोव्याचे असल्यामुळे तेच भावीण लिहू शकतात, अन्य आपण भावीण लिहू शकणार नाही.
हा, हो, किंवा
सबंध देवदासीची संस्था, तिथली देवळं, त्या जोगी म्हणजे सुभाष भेंडे किंवा मधु मंगेश कर्णिकांचं देवकी आहे, तर म्हणजे तो प्रदेशच ते जन्माला आणू शकतो.
हो, किंवा जोगीन हे एक उदाहरण सुद्धा घे, गोव्यातलंच सगळा सुभाष भेंड्यांच्या या कादंबरीमध्ये. होय,
म्हणजे लेखकही तिथे असा रुजलेला असला पाहिजे.
हम्म हे बनगरवाडी सुद्धा सर मान प्रदेश जो आहे, म्हणजे मान प्रदेशामध्ये म्हणजे केवळ उघडा बोडका माळ येत नाही बनगरवाडीमध्ये.
बरोबर बरोबर. हां, नाही,
छोटंसं गाव आहे पण तिथली मेंढरं, तिथली माणसं, तिथली ती जत्रा, तालीम तयार.
मला वाटतं तुम्हीच मला मध्ये म्हणाला होता की बनगरवाडीचं नाव लेंगरवाडी असं होतं.
होय होय, धनगरांची हा
म्हणजे आता मेंढ्या आणि हा संबंध आहे तो त्या प्रदेशाचा भाग होतो. तिथला वैराण भाग, सतत दुष्काळात राहणं, सतत पाण्यासाठी वणवण भटकणं, हे अन्य ठिकाणी माडगुळकरच लिहू शकतात, कारण ते तिथलं आहे.
बरोबर, होय. आणि अगदी वावटळ सारखी जरी कादंबरी घेतली तरी घटना ज्या म्हणजे पुण्यातलं घटना घडून जेव्हा ती पात्र गावाकडे यायला निघतो तो मानप्रदेशच आहे. तिकडे येत असतानाच जे दर्शन म्हणजे तिथला जो प्रदेश आहे किंवा ती जी माणसं आहेत ती एकमेकांशी एका घट्ट नात्याने अशीच चिकटून असलेली आपल्याला दिसतील.
बरोबर
म्हणजे त्यासाठी म्हणून काही खास प्रयत्न, अर्थात माडगुळकरांच्या लेखनामध्ये असं सजवून सांगणं याची गरजच ते जगण्यामध्येच नाही आहे.
नाही, अगदी स्वाभाविक आहे. ते जसं रोपट्याचं झाड व्हावं ती तशा पद्धतीने कादंबरी वाढत जाते.
हा हो, हे आणखी एक
म्हणजे याला आपण ऑर्गॅनिक ग्रोथ म्हणतो.
एक भाषेचा एक जो भाग आहे ना सर, हाही या प्रादेशिकतेचा संवेदन म्हणजे
हां, नक्की महत्वाचं आहे, कारण विदर्भातली भाषा माणदेशात येणार नाही, माणदेशातली भाषा दापोली तालुक्यातल्या कोकणात येणार नाही.
हो नाही, मला आठवते ती धगची भाषा आणि माणूसची भाषा.
बरोबर आहे.
माणूसची भाषा जी आहे म्हणजे ते विदर्भातल्या त्या त्या गावा म्हणजे निमशहरी गाव आहे तिथं बोलणारा जो रिक्षावाला आहे, हा दोन मित्र आहेत, एक हिंदू मुस्लिम. तिथे हिंदू मुस्लिम हा काही मुख्य प्रश्न नाही आहे कादंबरी, मैत्री आहे दोन माणसांची आणि आर्थिक स्तरामुळे त्यांच्या ज्या अंतर पडत जाईल या संदर्भात कादंब अतिशय अप्रतिम कादंबरी.
नाही, नाहीच आहे. बरोबर.
पण या कादंबरीतली बहुसंख्य पात्र त्या खास तिकडच्या हिंदीमध्ये सुद्धा बोलतात. कादंबरी मराठीत असूनही जर त्या परिसरामध्ये जी भाषा हे ते बोलीचं जिवंतपण जे आहे ना ते माणूस
याच्यावरनं मला आठवलं की हमीद दलवाईंची इंधन घेतली तर ही कोकण या प्रदेशाला घेऊन येणारी, पण पुन्हा मुसलमान संस्कृतीमधले मुसलमान ज्या पद्धतीने कोकणातले बोलतात ते बरोबर हमीद दलवाई.
हा हा इंद होय, हे चिपळूणचीच बोली येते, चिपळूण होय नाही हो तस हे कुळवाड्यांचंही बोलणं त्यांच्या बोलीतच येत असेल.
कारण का हां कारण हमीद दलवाई त्या प्रदेशातनं वाढलेले, तेव्हा असं ते प्रदेशानुसार तिथली बोलीभाषा बदलेल आणि ते त्या ललित हां त्या ललित म्हणून तुम्ही ते माणूसमध्ये तल्हारांच्या म्हणाला तसंच बरोबर इकडे हमीद दलवाईंच्या इंधनमध्ये.
हम्म होय होय हो, हे धगमध्ये सुद्धा येणारी जी भाषा आहे ती त्या विद हा किंवा धगची सुद्धा भाषा होय. म्हणजे प्रदेश जे आहेत मग महाराष्ट्रातले वेगवेगळ्या भागातले जे कादंबरीकार आहेत जे आपल्या मातीशी नातं ठेवून आहेत, किंबहुना ज्यांना तो प्रदेश ती माणसं आपल्या सगळ्या लोकसांस्कृतिक रीतीभातींसह उभी करायची आहे ते आपल्या परिसराचं संचित घेऊन तो अनुभव.
आता थोडं तुम्हाला विषयांतर वाटेल पण तसं विषयांतर नाही, थोडा महाराष्ट्र आपण बाजूला काढला, पण मराठी भाषेत रानभूल नावाची हैदराबादच्या संघर्षावर लिहिलेली का सबंध तो आंध्र प्रदेश, तिथे निजामाच्या विरुद्ध झालेला संघर्ष हा ज्या भाषेत येतो तो तो प्रदेश घेऊन येते ती भाषा.
हम्म हा हा हम्म होय होय ए व्ही जोशी. हम्म नाही मग गांधारी नाधो महानोरांची जी कादंबरी आहे ती तोच परिसर घडून.
म्हणजे तर असं आपल्याला म्हणजे मराठीमधलं हे जे प्रादेशिक कादंबऱ्यांचं विश्व आहे हे इतकं समृद्ध आहे की या हा मराठी कादंबरीचा एक फार मोठा विशेष आहे.
आपला सगळा प्रदेशच प्रकट करणं आणि तो प्रदेश आतून प्रकट करीत जाणं, म्हणजे नुसतं फूल नाही, तो फुलाचा सुगंध जो आहे तो आतून सगळं तो जेव्हा यायला लागेल आणि तो त्या त्या परिसराचं जे काही वैशिष्ट्य असेल ना, स्वभाव वैशिष्ट्य, ते माणसामध्ये सुद्धा ते उतरलेलं दिसेल.
नाही, आतून येणं, आतून येणं सर. आणि मग इथे तुम्हाला असे दिसेल की मग या कादंबरीमध्ये तुम्हाला सोकॉल्ड जे आपण भाग पडतो हे पांढरदेशाची आहे, हे मध्यम वर्गाची आहे, असं नाही आहे.
हम्म हम्म हा हा असं नाही करता येणार ते पण.
ती प्रादेशिकच राहते.
होय, नाही मग अगदी
त्यातला मनुष्य कोणीही असेल तो त्या प्रदेशात प्रादेशिकच राहतो.
म्हणजे चक्र किंवा माहीमच्या खाडीसारख्या ज्या कादंबऱ्या आहेत हे त्या त्याच परिसरामध्ये घडू शकतात.
येस येस, हां, बरोबर बरोबर.
आणि म्हणून बघा चक्राच्या पात्रांची भाषा जर आपण भाषेचं बोलतो, मला सहज आठवलं, पण तिथली सुद्धा भाषा जी आहे ते लहान मोठे स्तर, त्या झोपडपट्टीमध्ये वावरणारी जी माणसं वेगवेगळ्या स्तरातली, मग ते जातीय स्तर असेल, धर्माच्या पातळीवरचं असेल, जगण्यातलं अंतर दाखवणारं स्तर, प्रत्येकाचं बेनवा, लुका, आम्हा यांच्या भाषेमध्ये सूक्ष्म असं बारकाईने जर पाहिलं ते आपल्या लक्षात येतं. पण हे सगळं घडणार कुठं, तर त्या अमुक एका परिसरामध्ये हे घडू शकेल. आणि म्हणून ते झोपडपट्टीच्या जीवना जीवन चित्रण किंवा तो झोपडपट्टीतला जीवन संघर्ष घेऊन जेव्हा ही पात्र यायला लागतील तेव्हा तो सगळा संघर्ष त्यांच्या बोलीतून अभिव्यक्त होईल, त्यांच्या संवादांमधून येईल, त्यांच्या कृतींमधून.
आणि झोपडपट्टी ज्यामुळे निर्माण झाली ते म्हणजे घर.
हा हा घर, होय, हा ही जाळ,
आपण बेघर आहोत, आपल्याला घर मिळालं पाहिजे, तर घरासाठी झगडणारा तो कानेटकरांच्या घरमधला रघुनाथ हा मुंबईमध्ये ज्या तऱ्हेने होरपळून निघतो त्यात जर प्रदेश नसता तर रघुनाथ उभाच राहिला नसता.
हम्म घर मला नायक, हो होय. हम्म मुंबई दिनांकचे अनुभव विश्व जर पाहिलं ना सर, ते त्या घटना मुंबईमध्ये घडू शकतायत.
हां, बरोबर. तर अशी म्हणजे प्रादेशिक कादंबरी ही सर्व प्रकारच्या गोष्टींना आपल्या पोटात घेणारी अशी आहे.
हम्म हम्म हे असं आपल्याला दिसतंय का? म्हणजे अगदी अलीकडच्या काळामधली एक महत्वाची एखादी प्रादेशिक कादंबरी?
म्हणजे अगदी म्हणजे मी वाचली बालकांडसारखी हमो मराठे.
होय, हे अप्रतिम कादंबरी आहे सर, बरोबर.
म्हणजे हमो मराठे एरवी खूप वेगळं लिहितात, पण मला असं वाटतं की जिथे ते खरे आतून उसळून आले ते बालकांड.
होय, हा, म्हणजे काळ आणि प्रदेश, मला तर बालकांचं
हां, निव्वळ तो लहान मुलगा त्याचे वडील असं नाही, तर सबंध दक्षिण कोकण, ते दक्षिण कोकणची बोली म्हणजे कोणीतरी आम्हाला त्यातली भाषा, पण खरं म्हणजे ती भाषा जर आली नसती तर बालकांड उभं राहिलं नसतं.
ती झाडं झाडं ते नद्या, हम्म हम्म होय, तर ती प्रदेशाची बोली आहे,
तिथे वर्ण वर्ग सगळं नष्ट होतं त्या प्रदेशात.
बरोबर. म्हणजे बालकांड हे आपण म्हणालात ते बरोबर, अगदी महत्वाचंच हे ठरू शकेल. पण काही आपल्याला असं करता येऊ, आपण समजा असं पाहणी केली, कुठल्या प्रदेशाचं चित्रण मराठी कादंबरीकारांनी अधिक केलं आहे, आपल्याला काय वाटतं साधारणतः, म्हणजे कोणता प्रदेश अधिक येतो आहे?
मला की म्हणजे तुम्ही मला, मी कोकणातला असल्यामुळे पक्षपात करता असं म्हणाल, पण मला असं वाटतं की जास्त करून कोकणाचं, नंतर सातारा कराडच्या बाजूचं असं चित्रण मराठी जास्त ते कोकणच आहे पुन्हा.
नाही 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 होय होय, म्हणजे खानोलकरांच्या कादंबऱ्या आहेत तर बहुसंख्य कोकण.
फ्रीना पेंडसेंचं सुद्धा त्यांना तर हरणेचा दीपस्तंभ असंच मानलं जातं.
सावंतवाडी, मालवण, हां हां. आणि तुम्हाला जो गाडगिळांनी जेव्हा हरणीचा दीपस्तंभ लिहिलं तेव्हा या प्रदेशाला एक फार सुंदर विशेषण दिलं आहे.
होय. हो हो.
ते म्हणतात प्रिन्स चार्मिंग.
वा वा.
त्या त्या लेखकाचा कोणीतरी एक प्रिन्स चार्मिंग असतो, हा तो प्रदेश असतो.
हम्म हम्म हम्म. म्हणजे त्या तो प्रदेश जसाच्या
हां, तो सगळा फुलवतो त्या लेखकाचं लेखन त्याला स्वतःला.
हे आपण असं एक सूक्ष्म काही भेद करता येईल कसं, प्रत्यक्षातला प्रदेश आणि कादंबरीत येणारा प्रदेश असं करता येईल आपल्याला?
असं आलं तर मला वाटतं ते खोटं ठरेल.
हे चित्रण कसं म्हणजे मग काय होईल तो?
प्रत्यक्षातलाच प्रदेश आला तर ती प्रादेशिकता होईल, नाही तर कल्पनेने मी एक काहीतरी लोकेल निर्माण करायचं
हा तर हम्म नाही, पण हे असं जसंच्या तसं फक्त मांडत जाणं एवढं मला असं नाही मला वाटत.
असं नाही, असं नाही. तो प्रदेश एक पात्र झाला पाहिजे,
नाही, तो नुसतो पात्र केव्हा होईल जेव्हा लेखकाची जी कल्पकता आहे किंवा त्याची कल्पक संज्ञा जी आहे ना, त्याचं त्या प्रदेशाचं जे आकलन आहे तो ते त्या हा त्याच्यावर अवलंबून राहील आणि ते त्या पात्रांमधून संक्रमित करायला लागेल ते.
त्याच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला एक गमतीचा भाग, कादंबरीचं मंत्रतंत्र सांगणारे फडके यांनी त्यांच्या कादंबरी लेखनाबद्दल लिहिताना असं म्हटलंय की मी ही कादंबरी कुठल्या प्रदेशात घडेल त्याचा एक काल्पनिक नकाशा काढतो.
हा होय. हम्म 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 हा हा हम्म हम्म हो हो.
लक्षात घ्या, काल्पनिक प्रदेश आणि प्रत्यक्ष प्रदेश यात केवढं अंतर आहे.
हम्म हा यातलं
मग काल्पनिक प्रदेशाचा नकाशा काढून मग माझा नायक कुठे असेल, काय असेल.
हम्म हम्म
उदाहरणार्थ कलंक शोभामध्ये ते वांगणी स्टेशनवर आगगाडी उभी राहील असा एक प्रसंग कल्पनेने उभा करतात.
हम्म <laughs> हम्म
मग ती नलिनी कुठे असेल, रोहिणी कुठे असेल, परेरा मास्तर कुठे असतील.
कुठं हम्म
पण हे कादंबरीच्या दृष्टीने त्यांनी केलेली कल्पना असते, आपल्याला ते पटत नाही.
हम्म हे मला असं वाटतं हे तंत्रच झालं सर, हे असं सगळं जे जिवंतपणा जो प्रदेशामध्ये हम्म
हां, पटत नाही. म्हणून तुम्ही जे म्हणालात की लेखकाचं त्या प्रदेशाबद्दलचं भान, आकलन याला महत्व आहे.
हम्म त्याचं एक भान असतं. नाही, इंधन या कादंबरीचा जरी आपण विचार केला, जर पाहिलं तर तो नायक म्हणजे निव्वळ वशिष्ठी नदीचं वर्णन जर एकदा आपण असं जर पाहिलं ना, वशिष्ठी नदीचं वर्णन येतं, थोडंसं ऋतूंचं वर्णन येतं.
बरोबर. हां,
हे घडत असताना या वर्णनाच्या मागे फार मोठी सूचकता अशी दिसते, ती पुढे घडणाऱ्या घटनांशी हे जोडलं जाणं जे आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. इंधन या कादंबरीमध्ये फार प्रादेशिक वर्णन नाही, पण ती पात्र होय
नाही, पण तो कोकण नाही वगळतायत. आता याचं सुपरफिशियल चित्रण जरा तुम्ही माझ्यावर रागवू नका बरं का.
हम्म नाही होय
पिंग्यांची कादंबरी आहे परशुरामाची सावली म्हणून.
बर
परशुरामाच्या सावलीमध्ये परशुराम नावाचं गाव आहे वासिष्ठी नदीच्या काठी.
हा हो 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 हम्म हम्म
तिथे मी अनेक वेळा गेलेलो आहे. ज्या परशुरामाने वीस योजना समुद्र मागे हटवला त्याच्यासाठी ते उभं केलेले देऊळ आहे.
हा हा
आज कोकण रेल्वेचं चिपळूण जे स्टेशन आहे ते जवळ आहे, ते परशुरामला जाता येते त्या डोंगरात.
हम्म वा
पण पिंगे परशुराममध्ये कधी राहिलेले नाहीत.
हा हा हा
त्या परशुरामाची सावली ते कसे ओळखणार?
हम्म हम्म
म्हणजे प्रदेश आला
नाही सर, यात यात एक धोका असं संभवतोय मला वाटतं.
नाही नाही म्हणजे प्रदेश आला, पण प्रदेश जर
हम्म हम्म
माहिती नसताना आला, जसा इंग्लंडमध्ये आलाय खरा, हा, तर मग ते आपल्याला पटत नाही, मग ती सावलीच वाटते परचुरामाची.
मग हे तो माहितगारच निवेदक आहे. हे पण तरी सुद्धा मला असं वाटतं की कादंबरी म्हटलं की ते फिक्शन आहे, कल्पित आहे, आणि प्रदेश जो आहे ना त्यात एक कल्पिताचं स्थान आपल्याला एकदम टाळून नाही चालणार.
हां हां.
कारण कसं आहे, जसं तसं वर्णन करणं किंवा वर्तमानपत्री शैलीने नाही करता येणार आपल्याला.
या बाबतीत तुम्हाला गंमत सांगतो, कल्पित त्या भाग कडे तुम्ही कोंडुरा वाचली असेल खानोलकरांची, आणि त्या जया दडकरांनी कोंडुरा कादंबरीमध्ये काय आहे बुवा निसर्ग, तिथली माणसं कशी आहेत म्हणून मुद्दाम ते त्या प्रदेशात गेले.
होय. हम्म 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 होय.
आणि असं लक्षात आलं की कोंडुरा खानोलकर वर्णन करतात तितका उसळता नाहीच आहे.
हम्म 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 म्हणजे ती
सो म्हणजे इथे खानोलकरांची सगळी ती हवीच हो.
प्रतिभा क्षमता जी आहे स्वतंत्र, हम्म हा ती तर असणारच. ती
कुठल्याही वाङ्मयीन कलाकृतीचं अस्सलपण हे कल्पित आणि सत्य यांच्या झालेल्या रसायनात असतं
ते आव ते आवश्यक आहे.
आणि ते अत्यंत आवश्यक आहे. आणि प्रादेशिक कादंबरीमध्ये त्याची नितांत आवश्यकता आहे.
हम्म
तिथे तुम्ही म्हणता ते आकलन भाग येऊ शकतं.
हम्म अलीकडे राजन गवस यांच्या जरी कादंबऱ्या पाहिल्या त्या विशिष्ट तो प्रदेश टाळत नाही.
तंट्या तंट्यासारखं.
किंवा अगदी तंट्या यांची कादंबरी जर बाबा भांडांची, ती त्या सातपुड्याच्या परिसर, हो तिथला जो सातपुड्याचा प्रदेश, म्हणजे काळ तर ती देतेच, काळाचं एक भान आपल्याला देते आहे, पण त्याच्या जोडीने तंट्याच्या ज्या वीरकृती ज्या आहेत, वीरनायकाच्याच हो त्या प्रदेशातल्या आहेत, त्याची धावपळ, त्याचं जगणं, त्याचं राहणं, त्याला भेटणारी माणसं, त्याच्या बाजूची किंवा त्याच्या सह सतत वावरणारी जी माणसं ती खास ती त्या सातपुड्यातली, मध्य प्रदेश, उत्तर महाराष्ट्राच्या हद्दीवरची.
हो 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 अरे म्हणजे मला विलक्षण आवडलेली कादंबरी तंट्या, त्या सगळ्या त्या प्रदेशातल्या तिथली. अहो इतकंच काय, त्याला पकडायला आलेला इंग्रज अधिकारी सुद्धा नकळत त्या प्रदेशाचा होऊन जातो, तो बाहेरचा असून तिथे राहिल्यामुळे.
होय होय, तो हा त्या प्रदेशाचे गुण, हा त्याला म्हणजे आपल्याला यावरून असं लक्षात येईल की प्रादेशिकता हा म्हणजे प्रादेशिक कादंबरी जेव्हा म्हणायला लागतो तेव्हा तंट्याला काही कोणी प्रादेशिक कादंबरी म्हणणार नाही, पण त्या कादंबरीची प्रादेशिकता त्या तंट्याला एक वीरनायक म्हणून उभं करण्यामध्ये, नवानायक म्हणून उभं करण्यामध्ये त्या प्रदेशाचा फार मोठा असा वाटा आहे. म्हणजे काळाचा परिणाम असेल, म्हणजे त्याला ज्या तऱ्हेचं जगणं त्याच्या वाट्याला शक्य नाही.
नाही नाही, पण प्रदेशाशिवाय शक्य नाही.
म्हणजे स्थल जे आहे, पात्राला उभं राहण्यासाठीचं जे स्थळ आहे हे आपल्याला काही टाळता येत नाही.
स्थल
किंवा आता टारफुलासारख्या शंकर पाटलांची कादंबरी जर पाहिली तर दक्षिण महाराष्ट्रातलं साधारणतः जे खेड, जिथं तो मुलकी पाटील, पोलीस पाटील, असं एक साधारणतः ही व्यवस्था असणारा जो भाग आहे तो त्या जागेतून, त्या परिसरातूनच ही उभी राहू शकतात.
बरोबर बरोबर.
तेव्हा माणूस सारखं माणूस मधली पात्र जर घेतली तर त्या सायकल रिक्षा चालवण्याचा व्यवसाय हा अमुक एका भागामध्ये घडतो. या तऱ्हेची सायकल रिक्षा चालवावी का लागते? ती त्या पात्राची आर्थिक स्थिती जरी असली तरी तो त्या प्रदेशाचाही म्हणून काही एक परिणाम असू शकतो. पात्र रचना करीत असताना लेखकाच्या मनामध्ये मला असं वाटतं की प्रादेशिक कादंबरीच्या याच्या कादंबरीच्या पात्ररचनेमध्ये प्रदेश हा पात्र म्हणूनच आपल्याला उभं करीत न्यायचं आहे, किंवा ते आपोआप पेंडसेंचं विधान तर मी आपल्याला मगाशी सांगितलं तो आपोआप उभा राहत जात असेल, पण प्रादेशिकता हा जो घटक आहे कादंबरीच्या बाबतीमध्ये हा महत्वाचाच आहे. कारण स्थलकालाचं वातावरण असल्याशिवाय ते पात्र हालचाली करणार, ते सजीव नाही होत.
बरोबर, अगदी बरोबर.
कारण असं जर घडायला लागलं की निव्वळ निखळ माणूस असा वेगळा नाही काढता येणार त्या त्याचा आजूबाजूचा परिसर सोडून. कारण हम्म
असं म्हणा ना की ते तो मनुष्य आणि तो प्रदेश हे एकमेकांचं अविभाज्य अंग आहे.
हम्म हम्म हो. विद्यार्थी मित्र, आता आपण वर्तक सरांशी जी चर्चा केली प्रादेशिक कादंबरी संबंधीची, ही आपल्याला निश्चितच अभ्यासाच्या दृष्टीने उपयुक्त ठरेल. जेव्हा आपण प्रादेशिक कादंबरीचा अभ्यास कराल तेव्हा या प्रादेशिक कादंबरीचं स्वरूप नेमकं काय असतं आणि तिची संकल्पना काय आहे या मुद्द्यांचा विचार करताना ही झालेली चर्चा आपल्याला निश्चितच उपयुक्त ठरेल. आणि जेव्हा एखादी प्रादेशिक कादंबरी आपण वाचायला लागाल तेव्हा प्रादेशिक कादंबरीचं सत्व नेमकं कुठं आहे हे ओळखण्याची जाण तुम्हाला नक्कीच आलेली असेल. या सगळ्या चर्चेबद्दल मी सरांना धन्यवाद देतो. धन्यवाद. नमस्कार.